नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. महाराष्ट्रामध्ये राजकीय पातळीवरती इतकी स्टँडअप कॉमेडी चालली, इतका म्हणजे विदूषक गिरी म्हणूयात आपण चालू आहे की वेगळ्या करमणुकीची गरजच नाही. उद्धव ठाकरे असं म्हणाले की एवढं पाशवी बहुमत असताना दिल्लीत बापजादे बसलेले असताना, त्यांच्या वाक्यात, आता ते प्रत्येक वेळी काही मी ते दाखवत नाही तुम्हाला, बाईट पाहून घ्या, खूप ठिकाणी उपलब्ध आहेत, बातम्या बघा. पाशवी बहुमत असताना दिल्लीत बापजादे बसलेले असताना भ्रष्ट मंत्र्यांना काढत नाहीत म्हणजे काय? म्हणजे त्यांचं ते माणिकराव कोकाट्याच्या बाबतीतलं जंगली रम्मी खेळताना ते सापडले म्हणून बॉम्बे. कोण बोलतंय? उद्धव ठाकरे. भ्रष्ट मंत्र्यांना काढत नाहीत म्हणजे काय? आता भ्रष्टतेची व्याख्या नेमकी उद्धव ठाकरेंच्या पातळीवरती काय मला कळेना. तुम्ही आम्ही सामान्य कोणी नागरिक समजा उद्या सरकारला जाब विचारणार असेल तर निदान त्याला एक नैतिक आधार तरी आहे की आपण नागरिक आहोत, आपण त्यांना मतदान दिले, आपण कर भरतो म्हणून हे सगळं सरकार चालतं, व्यवस्था चालते, कायदा आणि सुव्यवस्थेची सगळी चौकट सर्वसामान्य लोक ती पाळतात म्हणून चालू आहे. सगळ्यांनी जर ती उद्ध्वस्त करून टाकायची म्हणली तर देशाचं वाटोळं होऊन जाईल. म्हणून आपल्याला निदान नैतिक अधिकार तरी विचारायचा की ह्या मंत्र्यानं असं वागलं तर. पण उद्धव ठाकरे आठवा ते दिवस जेव्हा नवाब मलिक तुरुंगात गेले होते, प्रत्यक्षामध्ये तुरुंगात गेल्याच्या नंतर सुद्धा त्याचा राजीनामा घ्यायची हिंमत झाली नाही उद्धव ठाकरेची. अरे हिंमत तर सोडाच, ते तुरुंगात गेल्याच्या नंतर पत्रकारांना मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरेंनी काही सांगितलं नाही. महाविकास आघाडीचे सर्वेसर्वा असलेले, ज्यांच्या मांडीवर बसून हा सगळा कारभार उद्धव ठाकरे करत होते, ते जाणते राजे बारामतीकार शरदचंद्र पवार ते असं म्हणाले, नवाब मलिकांना राजीनामा द्यायची गरज नाही. कुठल्या अधिकारात ते म्हणाले असं? ते काय राज्याचे मुख्यमंत्री होते? कायद्याच्या दृष्टीनं हे ज्या संविधान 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 अशी गोष्ट करतात ना, त्या संविधानाच्या दृष्टीने मंत्रिमंडळाचा प्रमुख हा मुख्यमंत्री असतो. मुख्यमंत्र्याचा हा अधिकार आहे की त्यांनी मंत्रिमंडळात कोणाला घ्यावं, मंत्रिमंडळातून कोणाला काढावं, अधिकृतरित्या सांगतो. आणि एकदा मुख्यमंत्र्यांनी कुठल्या कारणामुळे राजीनामा दिला तर आपोआपच सगळ्या मंत्रिमंडळाचा राजीनामा होतो. असं होत नाही की मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला, बाकीचे मंत्री मात्र तसे शाबूत आहेत. मग एवढे जर तुमच्याकडे अधिकार होते, प्रत्यक्ष तुमचा मंत्री तुरुंगात जाऊन बसलेला होता तरी तुमच्यात हिंमत झाली नाही त्याचा राजीनामा मागायची. आणि आता त्यांच्या ह्याच्यातला एक मंत्री पत्ते खेळताना सापडला म्हणून मी म्हणलं ना परत की ही कृती चूक आहे, अनैतिक आहे, सर्वसामान्य नागरिकांनी कोणी ह्याच्यावरती आक्षेप घ्यावा आणि कोकाटेंचा राजीनामा मागावा, त्याला आधार तरी आहे. उद्धव ठाकरेंनी बोलावं कुठल्या तोंडानं?
तुमचे बापजादे दिल्लीत बसलेत असा त्यांनी शब्द वापरला. उद्धव ठाकरे, तुमचे बापजादे कुठं बसलेत हो? म्हणजे जेणेकरून तुम्ही सातव्या रांगेत बसता, म्हणजे तुमचे बापजादे कुठं बसलेत आम्हाला सांगा. त्यांचे तरी निदान त्यांचा पक्ष अखिल भारतीय पातळीवरचा पक्ष आहे, त्यांचा पक्ष ज्याची स्थापना 1980ला झालेली आहे आणि तुम्ही सगळे बोंबालता. त्या जर RSS पासूनचं त्यांचं जर वय मोजायचं तर 100 वर्ष वय त्यांच्या पक्षाचं, त्यांच्या बापजाद्याचं. रेशीमबाग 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 म्हणता ना, तर त्यांचा तो बळकट धागा 100 वर्षापासूनचा आहे. अधिकृतरित्या देवेंद्र फडणवीस संघाच्या शाखेवर पण जातात, तेव्हा चड्डी होती तेव्हाही घालून जायची, आता पॅन्ट झाली तेव्हाही घालून जातात, काळी टोपी घालतात, हातात काठी घेतात आणि नम्र भावनेनं तिरंग्याला त्या ध्वज, तो जो ध्वज आहे त्यांचा केशरी ध्वज आहे तेव्हा त्याला वंदन करतात, अधिकृतरित्या करतात. त्यांनी त्यांचे बापजादे कोण आहेत आणि काय नाहीत हे आपल्या कृतीतून नम्रतेनं स्पष्टपणे सांगितले. तुमचे बापजादे कोण आहेत सांगा ना. आम्ही तो जो व्हिडिओ केला होता की या सगळ्या महाविकास आघाडीच्या काळामध्ये कोणाचे दरवाजे हो तुम्ही जे उंबरठे झिजवले हो सांगा ना. बाळासाहेबांच्या काळामध्ये सगळे मातोश्रीचे उंबरठे झिजवायचे, अरे मग महाविकास आघाडीच्या काळात स्वतः मातोश्रीनं कोणाचे उंबरठे झिजवले? दिल्लीत बापजादे बसलेत हे शब्द तुम्ही वापरता, तुमचे बापजादे कुठे बसलेत सांगा ना. बाप चोरला, पक्ष चोरला, चिन्ह चोरला, एक वेळ हे तरी ठीक आहे. तुम्ही जेव्हा हे वाक्य उच्चारता आम्ही तुमच्यावर भले टीका करू, निदान ती शोभून तरी दिसल. आता सध्या तुम्ही 2019ला सत्ता जेव्हा पाहिजे होती तेव्हा कुठे कुठे झुकलात हो तुम्ही? कुठले कुठले उंबरठे तुम्ही झिजवले होते? 10 जनपदचे झिजवले होते, सिल्वर ओकचे झिजवले होते. मग तुमच्या कृतीतून तुम्ही काय दाखवून दिलं? तुमचे बापजादे सध्याचे कोण आहेत ते? आणि तुम्ही कोणाला विचारता? देवेंद्र फडणवीस यांना. त्यांनी अधिकृतरित्या त्यांचे राजकीय बापजादे कोण आहेत ते प्रत्येक वेळी सांगितलेले. मला श्रेष्ठींनी सांगितलं आणि म्हणून मी उपमुख्यमंत्री होतो आहे, अन्यथा मी सरकारच्या बाहेर राहणार होतो, हे स्पष्ट बोलणारा माणूस येतो. मी माझ्या बापजाद्याचं कसं ऐकतो तो स्पष्टपणे सांगतो. आमचे बापजादे राजकीय बापजादे हिंदुत्ववादी कधी आहेत हे सांग, हिंदुत्ववादीच कसे आहेत आणि भगव्या ध्वजाला आम्ही प्रणाम कसं करतो हे न लाजता सांगणारा तो मुख्यमंत्री आहे. तुम्ही सांगा ना, तुम्ही कुठल्या ध्वजासमोर वंदन करता? तुमचं हिंदुत्व हे सगळं हिरवं कधी आणि कसं झालं हे सांगता का तुम्ही कधी स्पष्टपणे? तुम्हाला आहे का हिंमत तुमचे बापजादे हिरवे हे सांगायची?
दिल्लीत ज्यांचे बाप जादे बसलेले आहेत आणि पाशवी बहुमत आहे. 2014 ते 2019 ज्या मंत्रिमंडळामध्ये तुमचे मंत्री सामील होते, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना तुम्ही राजीनामे खिशात घेऊन तुमचे मंत्री फिरत होते, त्या काळामध्ये कुठलं बहुमत होतं हो? विरोधी पक्ष म्हणून जे काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे जेव्हा आमदार होते त्यांचे काहीतरी 42 आणि यांचे 40-41 सगळे म्हणून 80-81 होते. बाकीचे उरलेले कोण होते? 200च्या जवळपास तेव्हा कोणाचे आमदार प्रत्यक्ष सत्तेमध्ये होते? मग ते बहुमत काय होतं? आताचं जर बहुमत तुम्हाला पाशवी आहे असं म्हणायचं आहे तर ते बहुमत काय होतं? कुठल्या पद्धतीचं ते बहुमत होतं? तुम्ही जेव्हा आता म्हणता भ्रष्ट मंत्र्याच्या राजीनाम्यावरती जेव्हा विषय निघतो तेव्हा तुम्ही सांगा, सचिन वाझेवर टीका करायला तो काय लादे नाही का? कोण बोललं होतं पत्रकार परिषदेमध्ये? अहो मंत्री सोडा, तुम्ही तर अधिकाऱ्यांना पाठीशी घालत होतात आणि तुम्ही कुठलं कोणाला विचारताय? देवेंद्र फडणवीस यांना. म्हणजे दिल्लीत तुमचे बाप जादे बसलेले आहेत, तुम्ही भ्रष्ट मंत्र्यांना पाठीशी घालता. आणि अजून एक हसायचा मुद्दा म्हणजे आमचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड कुठे आहेत? तुमचे त्या जगदीप धनखड यांचा अतिशय वाईट पद्धतीनं त्यांचा अपमान तृणमूल काँग्रेसचा खासदार करत होता. तुमचे सध्याचे बापजादे त्यांचा व्हिडिओ काढत होते, तेव्हा तुमचा सकाळचा 9 वाजताचा भोंग्यान बाकीचे लोक काय करत होते हो? तेव्हा तुम्हाला तुमचे धनखड नाही वाटले, तेव्हाचे ते धनखड कोणाचे होते आणि आताचे ते धनखड कोणाचे झालेत? राजीनामा दिल्याच्या नंतर तुम्हाला साक्षात्कार झाला काय की ते धनखड आपले आहेत म्हणून? उद्धव साहेब जरा जीभ आवरा, अन्यथा तुम्ही काय बोलाल तेव्हा तुमच्या आजूबाजूचे पण सुद्धा तुमच्या तोंडावर हसायला लागतील. आता माघारी असतात फक्त. इतकं बेताल जर तुम्ही बडबड करणार असाल तर अगदी तुमच्या आजूबाजूचे सुद्धा किमान सौजन्याखातर तुमच्या तोंडावर बोलत नसतील, ते उद्यापासून तोंडावर बोलतील आणि तोंडावर असतील, मग तेव्हा तुम्हाला कळल की तुमचं काय चाललंय ते. सांगा एकदा महाराष्ट्राच्या जनतेला तुमचे बापजादे कोण आहेत. इथेच थांबूयात. धन्यवाद.